नमस्कार मित्रांनो, मी शुभम वायंगणकर the angling अकाउंटंटमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतोय. आज जाणार आहोत आपण वाण्याने वाणे मासेमारी कशी करतात, म्हणजे वाण लावून मासे कसे पकडले जातात. आणि आज नवीन ड्रायव्हर आहे, मी स्वतः बघू शकताय. इकडे आपली तयारी चालू आहे, सगळे मोके वगैरे घेत आहेत. हे आपले बांबू आहेत आणि जाळी तर आपण लोड केलेली आहे पहिलीच,
लागेल बघ दादू, तुझ्या पाठी मोठा लागेल.
लोड करतोय. आणि हा बोरा खाणारा माणूस, ह्याला पाठच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, जे आपण शेवटची व्हिडिओ अपलोड केली होती खेकडे पकडण्याची. ईशान आपला ड्रायव्हर. हा आपला स्टार्टिंग पॉईंट आहे आणि आपले मित्र आहेत, ते आलेत मदत करायला. म्हणजे मी इथे फक्त व्हिडिओ करण्यासाठी आलोय. इथून आपलं जाळं जे आहे ते एका लाईनमध्ये लावून घेणार इथून, आणि या साईडनी बाहेर काढणार आहेत.
जास्त कोयती काय केली?
कोणती बघ ना. खाली आहे.
बंद कर. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज पाठीमागे मच्छी बघू शकताय. आपण रात्रीच बांध उठवलेला, लाईट नाही चालू करत आपण म्हणून ते दाखवता नाही आलं मला. आता सकाळी मच्छी गोळा करतोय. ईशान, कोमटे किती भेटले?
पाच.
आणि तांबोशा अजून मोजायचे आहेत सात, आणि अजून मोजायचे आहेत.
सात. हा.
ही दुसरी झाबली बघू शकते, बोईट मासे आणि या कुर्ल्या. मावरा, नुसता मावरा. तांब, फिंगर मार्क, बांध आहेत, बोईट आहेत, पालू आहेत. पाहिजे तो मासा आहे, पाहिजे तो मासा, हिशोब नाही त्याला. बघू शकताय मासा केवढा आहे, पूर्ण त्या लांगेपर्यंत आहे. तिथपर्यंत माझं जिथे बोट दिसते तिथपर्यंत पूर्ण मासे आहेत. फुल तांबे आणि पालू आणि बांध आहेत.
तांब बघू शकताय, तांब काम पच्चीस. बंद कर. परत एकदा तांब,
ए हात चालवा, पाणी आलं.
दुसरी तांब, तिसरी तांब.
नाही नाही फिरवत असतो ना अशी माझी
भारती.
आणि हा बघू शकताय कोमटा.
काय त्याला सांगताय. भोपण जग आहे रे म्हणा, म्हणजे तो आमच्या नातीतच लागतो आमच्या लोकांच्या.
हा हा
दादू नवीन गाडी घेतला ना, तर त्याला काय बोलतो माहिती आहे?
हा
ए हा काय आहे? बोंगरीट. हो हो येतोय तुझ्याकडे पण थांब.
हा हा काय कोणता
बाण टाकतोय तुम्ही
हो फॉक करतेस ती एकदम.
ह्याच पॉइंटला वाटतं मासा आला, नंतर पाणी होतं ना इथं.
हा इथं पाणी थांबला ना.
हा
परत एकदा तांबोशी. साईज बघा मित्रांनो, कडा साईज बघा दोन्ही तांबोशीची. ओ my God,
काय असं करा काय रे, असं असं करा, असं असं करा.
नाही नाही नक्की.
एवढा चिखल तुडवायचा आणि मग तो जाली काढायचा लगेच आणि मग नाराज होऊन ठेवायचा.
ही साईज बघू,
चार लोक आपल्याला असं ती पण नाराज होतात. काय सरांना वाण करायला गेलेला आणि गेलो आम्ही आणि धाराने जाऊन पडला.
कमीत कमी दोन ते अडीच किलोची आहे तांबूशी साईज. अशा दोन चार आहेत आपल्याकडे अजून.
एक खेकडा पकडा रे पुढचं.
ते नाही पकडला.
बंद कर. खेकडा
बास झालं.
तांबोशा तांबोशा. बंद कर. बघा बाण मासे. बंपर लॉटरी आज आपल्याला, पण पाहिजे तसा बंपर नाही झालेला आहे.
थोडक्यातच मजा.
तांबोशी फिंगर मार्क लाशी बोलतात ना. आता आता तुम्हाला बोटीमधली मच्छी दाखवतो.
हाय या.
एवढं मारायला या.
याचं नाव काय? खडप पालू आहे ना. आपली फिशिंग टोटल झालेली आहे. इथे आता आपण जाळी आपली भरतोय, साफ करून झालीच जाळी. टोटल मच्छी बघू शकता इथे, कंप्लीट मिक्स मच्छी. आणि इकडे आहेत खेकडे,
हिरव्या.
किरव्या बोललं जातं याला लोकल लँग्वेजमध्ये. आणि बिग शॉट गेम जो आहे तो इथे आहे सगळा. चार तांबोशात तीन कोमटे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.